रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चाकणकरांना अजूनही पदावर ठेवणार आहात का? सुषमा अंधारेंचा तटकरेंना सवाल. डॉक्टर संपदा मुंडे यांनी लिहिलेल्या चार पानाच्या पत्राला सुसाईड नोट घोषित करावी. त्या पत्रात ज्या नावांचा उल्लेख आहे त्यांच्यावर आरोपपत्र दाखल करावे. पीडितेच्या मृत्यूला जबाबदार असलेल्या सर्वांना तपासाच्या कक्षामध्ये घ्यावे. चाकणकर यांची भूमिका त्यांचा पक्ष ठरवेल, आम्ही त्यांना महत्त्व देत नाही. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महिला आयोग व रुपाली चाकणकर यांची भूमिका तपासावी. रणजित नाईक निंबाळकर यांनी मदत करायची असेल तर पीडित कुटुंबियांसोबत पोलीस ठाण्यात येऊन दाखवावे. आम्ही साधी माणसं आहोत, धमकावण्याच्या भाषा नकोत. ठाकरे गट शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांनी सांगितलं आहे. पाहूया त्या काय म्हणतात.
विचार.
हा सुरू होतो भाई.
नाही.
अ, तुम्ही फलटणमध्ये दाखल झालेला आहात. अ, किती वाजता पोलीस स्टेशनला जात आहे? आज काय कोणाच्या विरोधात तक्रार देणार आहात का की फक्त काही मागणी केली जाणार आहे?
हा बोल ना.
नाही नाही, तक्रार वगैरे काही कोणाच्या विरोधात द्यायची गरज नाहीये. मला असं वाटतंय की याच्या आधीच्या मी तब्बल तीन ते चार पत्रकार परिषदा घेतलेत आणि त्या पत्रकार परिषदांमधून माझी भूमिका मी अत्यंत स्वच्छपणे मांडलेली आहे.
काय काय? लाईट बॅलन्स नाही
आणि माझं पुन्हा पुन्हा ते आणि तेच म्हणणं आहे की चार पाणी पत्र जे डॉक्टर संपदा मुंडे यांनी लिहिलेलं होतं, त्या चार पाणी पत्राला सुसायडल नोट ट्रीट केलं जावं.
आता. हां.
या पत्रामध्ये तिच्या मृत्यूचं कारण आणि कारणीभूत असणारे लोक यांचे नामोल्लेख आहेत. त्या सगळ्यांवर आरोपपत्र दाखल करण्याची गरज आहे. त्यांना चौकशीच्या कक्षेत घेतलं जावं आणि मृत्यूपर्यंत तिची ज्या पद्धतीने एक विटंबना करण्याचा अत्यंत गलिच्छ प्रयत्न राजकारण्यांकडून केला गेला, त्याला चाप बसण्याची गरज आहे. शिवाय आज पीडितेच्या नातेवाईकांचे जबाब नोंदवले जाणार आहेत आणि त्या दृष्टिकोनातनं पीडितेचे नातेवाईक हे सुद्धा आत्ता दाखल झालेले आहेत. आणि त्यांच्या सोबतचा तो जबाब नोंदवणं तेही अत्यंत महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये आम्ही एस आय टीची तर मागणी केली नव्हती. माझी स्वतःची जी मागणी आहे ती उच्च न्यायालयाची उच्चस्तरीय समिती नेमली जावी, कारण आपल्याकडे खूप साऱ्या एस आय टीज होतात आणि त्या सगळ्या एस आय टीचा काही फार उपयोग होत नाही. आपण फक्त एस आय टी नावाला होते आणि त्यांनी काही फार होतं असं मला काही चित्र दिसत नाही. त्याच्यापेक्षा ज्या पद्धतीने सोमनाथ सूर्यवंशी कस्टडियल डेथमध्ये जी उच्च न्यायालयाची उच्चस्तरीय चौकशी समिती नेमली होती किंवा अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणात जी समिती नेमली होती, अगदी त्याच पद्धतीने रिटायर्ड जजेसची उच्च न्यायालयाच्या आदेशाने उच्चस्तरीय चौकशी समिती नेमली जावी, जेणेकरून कुठल्याही राजकीय प्रभावापासून मुक्त अशी निष्पक्ष तपास यंत्रणा वेगवानपणे कामात आहे.
अ, रुपाली चाकणकर असं म्हणाले.